नमस्कार, Huma's Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले मस्त अशी आकाड स्पेशल किंवा आकाड पार्टीसाठी आपण ज्या नॉनव्हेजची रेसिपी करतो त्याच्यासाठीची एक रेसिपी. तर आज आपण बघणार आहोत मालवणी चिकन. तर मालवणी चिकन करायचे आपल्याला आणि इन्स्टंट असे कोंबडी वडे, दोन रेसिपीज आपण एका व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर चला सुरुवात करूया मालवणी चिकन. मालवणी चिकनची रेसिपी आपण याच्या आधीच आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे. जर सविस्तर बघायची असेल तर ती पण नक्की बघा. तर ही चल आपले हे आपण जरा झटपट अशी रेसिपी बघणार आहोत मालवणी चिकनची, आणि आपण बघणार आहोत नंतर ना इन्स्टंट असे झटपट होणारे kombadi vade, बिना भाजणीचे kombadi vade. तर चला सुरुवातीला हे जे चिकन आहे मालवणी चिकन आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी त्याला स्वच्छ धुवून घेतले आणि चिकन जर चिकनचा वास येत असतो तर तो वास घालवण्यासाठी आणि चिकन स्वच्छ धुण्यासाठी आपण काय करायचं, पाण्यामध्ये मीठ आणि एक चमचा विनेगर घालायचे. त्याच्यामध्ये एक पाच ते सात मिनिटं चिकन ठेवायचे तसंच, आणि त्यानंतर ते खूप स्वच्छ होतं आणि वास पण त्याचा जातो, मसाला जो वास येतो ना तो पण जातो. तर हे तर हे जे हिरवं वाटण केलंय ते आपण मॅरिनेट करण्यासाठी वापरायचे. तर हे मी एक दीड चमचा वापरणार आहे. याशिवाय मालवणी चिकन करतोय म्हटल्यावर आपल्याला लागणार आहे मालवणी मसाला. तर दोन चमचे आपण ह्या ह्यामध्ये मालवणी मसाला घालायचा आहे, गरजेचाच आहे तो. याशिवाय आपण घालायचं याच्यामध्ये दही, एक दोन चमचे आपण दही घालायचं याच्यामध्ये. दही नसेल तर लिंबू वापरा. हळद घालायची अर्धा चमचा, त्यानंतर घालायचे मीठ. तर मालवणी मसाला करण्यासाठी आपल्याला लागणार आहे ओलं खोबरं. तर मी अर्ध बक्कल जास्त ओलं खोबऱ्याचं ते वापरलेलं आहे, आणि दोन मीडियम साईजचे कांदे हे मी भाजून घेतलेले आहेत. तर हे खोबरं आणि कांद्याचं मिश्रण हे वेगळं करायचं. शिवाय आपण हिरवं वाटण आहे ते त्याला लावून घ्यायचे. तर मी हळद, मीठ आणि मालवणी मसाला दोन चमचे याच्या दीड चमचा याच्यामध्ये घातलेला आहे. तर आपण हे आता मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचे आणि दही घातलेले मी दोन चमचे. हे मिक्स करूया छान. चला, हे मॅरिनेट करण्यासाठी आपल्याला कमीत कमी अर्धा तास ठेवायचं आहे. जास्तीत जास्त तुम्ही दोन तास तीन तास किती ठेवू शकता. छान मॅरिनेट होणार आहे हे.
चला हे ठेवून देऊया. आपण बारीक वाटण करून घेऊया खोबरं आणि कांद्याचं. बघा कांदा खोबरं सुद्धा आपण बारीकसर वाटून घेतलेलं आहे. चला आता वड्यांची तयारी करूया. बघा कोंबडी वडे करण्यासाठी झटपट कोंबडी वडे किंवा इन्स्टंट असे बिना भाजणीचे कोंबडी वडे करण्यासाठी आपल्याला लागणार आहे हे दोन वाट्या तांदळाचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ, एक पाऊण वाटी मी घेतलंय बेसन पीठ आणि जर तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्ही अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घालू शकता. तर हे एवढं लागणार आहे आपल्याला कोंबडी वडे करण्यासाठी. आणि भाजणी कशी करायची कोंबडी वड्याची याचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. जर भाजणीचे कोंबडी वडे करायचे असतील तर तो व्हिडिओ नक्की बघा. तर चला आता हे कोंबडी वडे करण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक मसाला करायचा आहे. तर बघूया मसाला करण्यासाठी आपल्याला काय काय लागतं. तर हे बघा दोन चमचे मी धने घेतलेले आहेत मसाला करण्यासाठी. तो एक चमचा मी घेतले बडीशोप, साधी बडीशोप आहे. अर्धा चमचा घेतले ह्यात मेथी, मेथी दाणे, एक दोन चमचे मी धन सॉरी मी उडदाची डाळ घेतली आणि अर्धा चमचा मी घेतलेला आहे मिरे आणि एक चमचा घेतलेला आहे मोठं जिरं. तर हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे गॅसवरती. चला तर हे भाजून याचा मसाला करून घेऊया. गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे, याच्यावरती आपण हे सगळं भाजून घेऊया. सगळ्यात आधी मी यामध्ये उडदाची डाळ घालणार आहे, मिरे, जिरे पण घालूयात, बडीशोप पण घालूयात. धने लगेच करपतात त्यामुळे मी जरा हे भाजत आलं की घालणार आहे. आणि सगळ्या शेवटी आपण मेथी धने घालायचे. चला गॅस बारीक केलाय थोडासा मी, कारण तवा गरम झालेला आहे. उडदाची डाळ आपण घातलेली आहे कारण भाजणीमध्ये आपण उडदाची डाळ घालत असतो, भाजणीचे जे आपण कोंबडी वडे करतो त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपण काय करूया, उडदाची डाळ थोडीशी भाजून त्या मसाल्याबरोबरच बारीक करायची, म्हणजे काय होतं वड्यांना छान टेस्ट पण येते आणि चिकटपणा पण येतो. चला खमंग असं हे भाजून घेऊया. त्याच्यामध्ये आपण धने घालूया. आता एक मिनिटभर धने भाजले की मेथी दाणे पण घालूया त्याच्यामध्ये. मस्त खमंग वास येतोय. मेथी दाणे पण घालूया आपण याच्यामध्ये. छान असं भाजून घेतलेलं आहे. आता हे थंड झालं की आपण मस्त याची पूड करून घ्यायची किंवा मिक्सरला बारीक करून घ्यायचे आपण ह्याला. ह्या मसाल्यामुळे छान टेस्ट येणार आहे आपल्या वड्यांना. तर थंड झालं की आपण मिक्सरमधून काढून घेऊया याला.
तोपर्यंत काय करायचं आपण, वडे आपल्याला गरम पाण्यामध्ये मळा पीठ मळायचं आहे वड्याचं, तर पाणी गरम करायला ठेवायचं आहे गॅसवरती. बारीक करून घेतलेलं आहे आपण हा. तर बघा इथं परात घेतलेली आहे मी. ह्या परातीमध्ये आपण हे सगळे पीठ एकत्र करून घेऊया. डाळीचं पीठ, गव्हाचं पीठ, इथं पाहिजे तर ज्वारीचं पीठ थोडंसं घालू शकता तुम्ही. यामध्ये घालूया हा मसाला जो आपण केलाय, सगळा मसाला घालायचा. पाणी गरम करायला ठेवलंय मी गॅसवरती आणि गरम झालेलं आहे, बंद करते. त्याशिवाय आपल्याला मीठ, चवीनुसार मीठ घालायचं आहे. शेजारी काम चालू आहे त्यामुळे आवाज येतोय तुम्हाला. मीठ घालूया. थोडीशी हळद घालायची, हळद घालते मी थोडी. थोडंसं मिक्स करून घेऊया पहिल्यांदा. मस्त सुगंध आला मसाल्याचा. खूप वेळा काय होतं, आपल्या ब बऱ्याच मैत्रिणी अशा जॉब वगैरे करत असतात, त्यांना नसतो वेळ भाजणी वगैरे करायला, तर त्यांच्यासाठी मस्त अशी झटपट रेसिपी. चला, आणि आता गरम पाणी आपण याच्यामध्ये ओतून घेऊया. थोडं थोडं करत घालायचं, पाणी एकदम नाही ओतायचं. आणि चमचा घ्यायचा आहे हाताने, हात नाही घालायचा याच्यामध्ये, नाहीतर गरम पाणी आहे, अगदी उकळलेलं पाणी आहे. मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये लाल तिखट सुद्धा घालू शकता तुम्ही. लाल तिखट जर असं घालायचं असेल तर नक्की घाला. लागेल तसं लागेल तसं पाणी घालायचं, एकदम घालू नका नाहीतर पीठ पातळ. तर इथं मी तीन वाटे पाणी गरम करून घेतलं होतं. थोडंसं सोमळ झालेलं आहे, खूप पाणी ओतायचं नाही कारण पीठ आपण असं गरम आहे अजून. थोडंसं आणखी पाणी घालूया आपण.
थोडंसं थंड होऊ देऊया, नंतर ना हाताने मळून घेऊया आपण. लागलं तर दुसरं पा आपण थंड पाण्याचा हात घेऊ शकतो, एकदम पाणी ओतू नका. थोडंसं थंड झाल्यावर छान असं मळून घ्यायचं आहे ना, जास्त पातळ नाही आणि घट्ट नाही, आपण चपातीचं जसं पीठ मळतो तसंच मळून घ्यायचं. पिठात मीठ वगैरे चेक करा, टेस्ट करायचं जरासं, कमी असेल तर घालायचं. पीठ बघा आपलं मळून झालेलं आहे. आता याला पण आपण थोडंसं रेस्ट करायला ठेवायचं आहे, तोपर्यंत आपण ते मालवणी चिकन आहे ते करून घेऊया. बघा पीठ अगदी मस्त झालेलं आहे, जास्त पातळ करू नका आणि घट्टसर पण ठेवू नका. चला तर आपल्याला आता मालवणी चिकन करून घ्यायचं आहे. तर गॅसवरती मी हंड ठेवलेलंच आहे, त्यामध्ये घालूया आपण तेल. पाच चमचे मी तेल घातलेले आहे किटलीतले, हे भरून मी पाच चमचे तेल घातलेले. तुम्हाला तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता तुम्ही. तेल गरम झाले आणि आपण एक्स्ट्राचे आता काही मसाले घेतले ते मी तुम्हाला सांगते. इथं मी चिकन मसाला घेतलेला आहे, इथं लाल तिखट मसाला घेतलाय, तिखट मसाला असतो का नाही लाल मिरची पावडर ती घेतली आहे. इथं मी धना पावडर घेतली एक चमचाभर, हळद घेतली मी अर्धा चमचा. चला तर सुरुवात करूया. गॅस जरा बारीक करणार आहे आता, तेल गरम झालेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये घालूया आपण हे खोबरं आणि कांद्याचं वाटण. त्यानंतर आपण घालूया याच्यामध्ये आपण जो हिरवं वाटण केलं होतं ते घालूया एक दोन चमचे, परतून घेऊया छान असं. याच्यामध्येच आपण हे जे मसाले घेतलेत ते पण घालूया, छान असं परतून घेऊया आता हे. गॅस आता मोठा करायचा जरा, मसाले आपल्याला भाजून घ्यायचे ना. आपलं चिकन होतंय तोपर्यंत आपलं पीठ आहे ते भिजतंय वड्यांचं. यामध्येच घालूया आपण जो मालवणी मसाला जो घेतलाय तो घालूया तीन चमचे. मग असे पण आपण मॅरिनेट करण्यासाठी एक दीड चमचा घातलेला आहे.
मालवणी मसाला तिखट नसतो, त्यामुळे लाल मिरची पावडर जी असते तिखट तिखट असते ती घातली तरी चालणार आहे थोडीशी, एक दोन चमचे. मी पण घातलेले थोडंसं, एक चमचा. छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि गरम पाणी करायला ठेवलेलं आहे मी आपल्याला भाजीमध्ये घालायला, जे आपण कालवण करतोय का मालवणी चिकन, त्याच्यामध्ये घालायला गरम पाणीच वापरायचं आहे. मीठ घालूया आपण त्याच्यामध्ये. मसाला बघा छान असा भाजला गेलाय आपला. आता आपण याच्यामध्ये चिकन घालूया जे मॅरिनेट झालेलं आहे. तर चिकन आणि हा मसाला जो आहे तो छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. एक दोन तीन मिनिट छान असं परतून घेऊया. गॅस आता मोठा करायचा आहे, मोठा ठेवायचा आहे गॅस. थोडंसं आपण पाणी घालूया याच्यामध्ये, गरम पाणी आहे. कोथिंबीर घालूया थोडीशी. एक दोन मिनिटं आपण झाकून ठेवूया जरासं वाफ येईपर्यंत. एक वाफ आलेली आहे छान त्याला. मस्त सुगंध येतोय अगदी छानच. चला आता याच्यामध्ये आपण पाणी घालूया आपण हे गरम, थोडंसं वाफ येऊ दिली आपण त्याला. आता पाणी किती घालायचं तसं तुम्ही घाला, तुम्हाला कसं रस्सा पाहिजे, पातळसर पाहिजे, थोडंसं घट्टसर ठेवायचं आहे तसं तुम्ही पाणी घाला, कारण चिकन अजून शिजायचं आहे आपलं, पाणी त्याच्याबद्दल आटायचं. तर मस्त अगदी छान वास आलाय.
पाणी घालणार आहे मी आणखी, कारण चिकन शिजणार आहे आपलं. एक वीस ते पंचवीस मिनिटं तरी बारीक गॅसवरती चिकन शिजणार आहे, कारण चिकन शिजलेलं नाही आहे आपलं. वा, मस्त अगदी कलर आलेला आहे. तर बघा, हे बघा छान कलर आलेला आहे अगदी मस्त असा. बघूनच खाण्याची इच्छा होते. कोणी ढाब्यावर जाणार नाही, घरीच करणार मालवणी चिकन. तर आता हे चिकन आपल्याला एक वीस मिनटं तरी छान शिजू द्यायचे बारीक गॅस करून. उकळी येऊ द्यायची त्याला, मोठा गॅस करायचा, मग उकळी येऊ द्यायची आणि नंतर बारीक गॅस करायचा आणि वीस मिनटं छान असं शिजू द्यायचं. तर बघा चिकन आपलं तयार झालेलं आहे. हे बघा मस्त असं मालवणी चिकन आहे तयार. हे बघा मस्त अगदी झालेलं आहे, खूप छान झालेलं आहे. चला तर आता वडे करून घेऊया आपण. चला तर
तर बघा पीठ आपलं भिजलेलं आहे आणि आता आपण वडे करायला सुरुवात करायची. हे बघा इथं मी छोटासा पिठाचा गोळा घेतलेला आहे. छोटा म्हणजे पापडाचा पापड लाटण्यासाठी आपण पीठ घेतो त्यापेक्षा थोडासा मोठा किंवा छोटासा लिंबू असतं तेवढं, जास्त पण मोठे नको कारण जरा पातळ थापले तर चांगले लागतात. आणि तेलाचा हात घ्यायचा ह्याला, तेलाचा हात घेऊन असं थापत थापायचं. इथं तुम्ही चार बो ह्या दोन तीन तीन बोटाने थापलं तरी चालणार आहे. कढई ठेवलेली मी गॅसवरती आणि तेल चांगलं कडकडीत तापून घेतलेलं आहे. थोडंसं हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर थापूया आपण. अगदी तुम्ही हे ना लाटू सुद्धा शकता, इतकं पीठ छान झालेलं आहे. आणि ह्या पिठाला मी थोडंसं कोळशाची धुरी पण दिलेली आहे बघा. आपण कोळसा फुलवून जशी धुरी देतो ना तशी दिलेली. हे बघा असं थापून घेऊया. आता हा होलाचा करूया आपण, होल पाडून करूया. किती पातळ लाटायचं किंवा मोठा छोटा किती कसा करायचा आहे तुमच्यावरती. होल पाडायचं मधोमध असं आपण मेदू वड्याला करतो तसं. चला आता हा तेलात सोडूया. आणखी एक वडा सोडलेला आहे. वा वा मस्त बघा फुलते, मस्त अगदी टमदिशी फुगलेला आहे. हे बघा दुसरा पण वडा आपला छान फुललेला आहे.
मस्त अगदी होत आहेत बघा वडे, छान अगदी. तरी आपले बिना भाजणीचे वडे आहेत. हे बघा मस्त अगदी फुललेला आहे वडा. चला अशा प्रकारेच मी वडे सगळे करून घेते. बघा आपले वडे किती छान फुलत आहेत अगदी मस्त असे टमाटम अगदी फुगलेले. पीठ थोडंसं घट्टसर करायचं आणि पिठं सगळी चाळून घ्यायची आणि जो मसाला केलाय तो सुद्धा चाळून घ्यायचा आहे. त्याचे कण जर राहिले ना मोठे मोठे तरी फुलत नाहीत मग वडे. हे बघा मस्त असं जास्त वेळ ठेवायचं नाही तेलात. हे बघा पुरीसारखं झालं ते मस्त असं. चला या प्रकारेच आपण सगळे वडे करून घेऊ. तर बघा कसे आपले वडे छान फुललेले आहेत, अगदी मस्त टमटमीत फुललेले आहेत. बघा किती मस्त झालेले आहेत अगदी बिना भाजणीचे आहेत बघा.
आपलं तर बघा मालवणी चिकन आणि मस्त असे झटपट आपण केलेले बिना भाजणीचे कोंबडी वडे दोन्ही पण तयार आहेत. तर आखाडीसाठी स्पेशल असे मालवणी चिकन आणि कोंबडी वडे. कोंबडी वडे सुद्धा आपले मस्त झालेले आहेत बघा, किती छान झालेले आहेत, मस्त झालेले आहेत अगदी. आपण भाजणीचे करतो तसेच अगदी टेस्टी झालेले आहेत. हे बघा. आणि आपल्या रेसिपी आपल्या मित्रमंडळींबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया असंच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि ह्या आखाडीला हा बेत नक्की ट्राय करा, हे तुम्हाला सांगेन मी, कारण खूपच छान बेत आहे, मस्त अगदी. तर बघा चिकन तर किती सुंदर दिसतंय आणि खूप टेस्टी झालेलं तर आहेच. हे बघा मालवणी चिकन आहे, मालवणी चिकन आणि आपण झटपट असे बिना भाजणीचे कोंबडी वडे केलेले आहेत. तर बघा किती सुंदर बेत झालेला आहे, अगदी बघून तोंडाला पाणी सुटण्यासारखंच आहे. आणि कोंबडी वडे तर काय घरातच पिठं असतात आपल्या, दोन तीन पिठं मिक्स केली की झाले कोंबडी वडे, काही वेळ लागत नाही. तर नक्की ट्राय करा ह्या आखाडीला, आखाडी पार्टीसाठी किंवा आषाढी पार्टीसाठी हे कोंबडी वडे आणि मालवणी चिकन. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा, करत राहा, केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात त्या.